दीपपूजा. नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदायिनी. नमस्कार मंडळी, आज आषाढ अमावस्या आहे. आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावास्या, दीपपूजेचा दिवस. पूर्वी प्रत्येक घरामध्ये ना एखादी आजी असायची. ती फारशी शिकलेलीही नसायची, क्वचित अडाणीसुद्धा असायची, पण ती गोष्टी छान सांगायची आणि या गोष्टीमधून कळत नकळत संस्कृतीची ओळख व्हायची, संस्कार व्हायचे. याशिवाय कथा, कीर्तनं या माध्यमातून सुद्धा अनेक गोष्टी सगळ्यांच्या कानावर पडायच्या आणि त्यातून संस्कार व्हायचे. चतुर्मासात तर कहाण्या सांगितल्या जायच्या, वाचून दाखवल्या जायच्या. प्रत्येक वाराची एक वेगळी कहाणी आहे. शिवाय विशेष दिवसांची सुद्धा कहाणी आहे. या कहाण्या घरोघरी लहानपणी सांगितल्या जायच्या. या कहाण्यांची सुरुवात आटपाट नगर होतं अशी असायची आणि या कहाण्यांचा शेवट ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण असा असायचा. या कहाण्या ऐकताना खूप मजा वाटायची आणि दरवर्षी ऐकून सुद्धा त्यांचा कधी कंटाळा यायचा नाही. अशीच दिव्यांच्या अमावास्येची सुद्धा कहाणी आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एक दिवस घरातला एक पदार्थ तिने खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. उंदरांना हे समजलं, त्यांना खूप राग आला. आपल्यावर खोटा आळ घेतला म्हणून ते रागावले आणि त्यांनी ठरवलं की हिचा सूड घ्यायचा. उंदरांनी रात्री काय केलं, तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. सकाळी सगळ्यांना ही गोष्ट समजली. सगळ्यांनी तिची निंदा केली, तिला वाईट चालीची ठरवली आणि घरातून हाकलून दिलं. या सुनेचा रोजचा एक नेम असायचा. घरातले दिवे घासायचे, त्यांना संध्याकाळी तेलवात करायची, ते लावायचे, देवाजवळ शुभंकरोतू म्हणायचं, असं ती रोज करायची.
दिव्याच्या अमावस्येला तर ती या दिव्यांचा विशेष थाट करायची. घरातले सगळे दिवे घासून पुसून अगदी लखलखीत करायची. त्यांना तेलवात करायची, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती सारायची, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायची. असं दर दिव्याच्या अमावस्येला ती करत असे. पण ही घरातून गेल्यामुळे रोजचा दिवासुद्धा घरात लागेनासा झाला. असं होता होता एक दिवस दिव्याची अमावस्या आली. त्या दिवशी राजा सकाळी शिकारीला बाहेर पडला. दिवसभर शिकार करून रात्री एका झाडाखाली थांबला. त्या झाडावर रात्रीच्या वेळी राज्यातल्या सगळ्या घरातील दिवे अदृश्य रूपाने एकत्र जमले आणि ते छान गप्पा मारत होते. प्रत्येक दिवा आपल्या घरात आपली पूजा कशी झाली, नैवेद्य काय दाखवला हे एकमेकांना सांगत होते. राजाच्या घरचा दिवा मात्र गप्प होता. सगळ्यांनी विचारलं, अरे तू आज गप्प का? दरवर्षी तुझा केवढा थाट असतो, तू सगळ्या दिव्यांमध्ये मुख्य असतोस. तो म्हणाला, काय सांगू, यावर्षी माझा थाट, कौतुक, नैवेद्य काही काही झालं नाही. का बरं, काय झालं? सगळ्यांनी विचारलं. दिव्यांनी म्हणजे राजाच्या दिव्यांनी सगळी हकीकत सांगितली. राजा हे सगळं ऐकत होता. हे ऐकून त्याला खूप वाईट वाटलं. सकाळी तो घरी गेला आणि त्यांनी आपल्या नोकरांना सांगितलं की माझ्या सुनेचा शोध घ्या आणि ती सापडली की ताबडतोब मला सांगायला या. नोकरांनी तिचा शोध घेतला, ती सापडली. राजाने तिला पालखी पाठवली आणि मानानं घरी आणली. तिचं स्वागत केलं आणि आमच्या हातून चूक झाली असं सगळ्यांनी कबूल केलं. ती घरी आल्यापासून पुन्हा तिची दिव्यांची पूजा सुरू झाली. तिला घरातला मान सगळा पुन्हा मिळाला. म्हणजे दीपक तिला पावला, प्रसन्न झाला. तर जसा तो तिला पावला तसा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पावो. आपल्यावर जर खोटा आळ आला असेल तर तो टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी आहे ही दिव्याच्या अमावस्येची कहाणी.
या दिव्याचं म्हणजे दिव्याच्या ज्योतीचं महत्त्व काय आहे ते आता आपण जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण घराघरात रोज संध्याकाळी दिवा लावतो, शुभंकरोतू म्हणतो, हात जोडून त्या दिव्याची प्रार्थना करतो. कशासाठी? ही दिव्याची ज्योत शुभ करणारी आहे, आरोग्य व धनसंपदा देणारी आहे, शत्रुबुद्धीचा नाश करणारी, पापांचा नाश करणारी, प्रकाश देणारी, तेज देणारी आहे. प्रकाश आला की आपोआपच अंधार नाहीसा होतो. जीवनात ज्ञानाचा प्रकाश पडला की अज्ञानाचा अंधकार दूर होतो. आजच्या विज्ञान युगात बघा, सगळीकडे आपल्याला विजेचे दिवे ठाई ठाई दिसतात, झगमगाट खूप दिसतो. विज्ञानाने मानवाला भौतिक सुखाच्या अगदी शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे. बटन दाबलं की हवा तेवढा प्रकाश मिळतो. मग काहींच्या मनात असं येईल की ही दीपपूजा, प्रार्थना कशासाठी? तर तेला तुपाचा देवाजवळ लावलेला दिवा किंवा समई हे तेजाचं वलय निर्माण करतात, मनाला प्रसन्नता देतात. विजेचे दिवे डोळे दिपवतात, झगमगाट देतात, पण त्यांच्या ठिकाणी तेज नाही. दिव्याची ज्योत ही आपल्याला अंतर्मुख करते. या दिव्याच्या एका ज्योतीने हजारो दिवे आपल्याला लावता येतात. विजेच्या दिव्याचं तसं नाही. दिव्याची ज्योत स्वतः जळून इतरांना प्रकाश देण्याची प्रेरणा आपल्याला देते. आपल्या ज्ञानाने इतरांचे अज्ञान दूर करण्याची प्रेरणा आपल्याला देवघरातील, देवळातील समई देत असते. याशिवाय देवघरातील समई किंवा दिवा किंवा देवळातील असू दे दिवा, आपल्याला तो देवदर्शन घडवतो. आणखी एक सर्व जगाला प्रकाश देणारा एक दिवा आहे. कोणता माहिती आहे? सूर्य दिवा. सतत जळत राहून इतरांना प्रकाश देत असतो. हे सामर्थ्य आहे विजेच्या दिव्यात? नाही ना? सूर्य रोज न चुकता अखंड हे दान आपल्याला देत असतो. तो किती नियमित आहे, वक्तशीर आहे, एकही दिवस कंटाळा करत नाही, तो उगवला नाही असं कधीही होत नाही. शिवाय या दिव्याचं आपल्याला बिल सुद्धा भरावं लागत नाही.
तो आपल्याकडून कशाचीही अपेक्षा करत नाही. तो मावळला की सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पसरतं. या सूर्यदिव्यामुळेच जलचक्र चालू राहतं, पाऊस पडतो, अन्नधान्य मिळतं आपल्याला. या बदल्यात आपण त्याला काय देतो? काही सुद्धा नाही. त्यालाही रोज आपण नमस्कार केला पाहिजे. नमस्कार करताना कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. दिवाळीच्या सणाला आपण विजेच्या दिव्यांची किती रोषणाई करतो, झगमगाट करतो सगळीकडे, पण या रोषणाईला पणतीची सर येत नाही. किती झगमगाट केला तरी पणत्या आपण लावतोच. ती इवलीशी पणतीसुद्धा आपल्याला तेज देते, प्रकाश देते. या पणत्याच आपली खरी दिवाळी साजरी करत असतात. आपल्या ऋषीमुनींनी भगवंताजवळ काय प्रार्थना केली माहिती आहे? असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. मानवी जीवनाचा प्रवास असतकडून सतकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मृत्यूकडून अमरत्वाकडे झाला पाहिजे. ऋषीमुनींनी आपल्याजवळ असलेला ज्ञानदीप सतत प्रज्वलित ठेवला, त्यामुळे हे ज्ञान आपल्यापर्यंत आजपर्यंत पोचलेलं आहे. आपणही तसा प्रयत्न केला पाहिजे. सतत तेवत राहून प्रेम, प्रकाश, शांती, तेज, ज्ञान इतरांना देण्याचा प्रयत्न करणं हीच खरी दीपपूजा आहे. अशी दीपपूजा आपण आजच्या दिवशी करूया आणि दिव्याजवळ प्रार्थना करूया. आत्ता की नाही बोलण्याच्या ओघात मला बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील एक जुनी कविता आठवली. कवितेचं नाव आहे ज्योत. या कवितेत ज्योतीची, दिव्याची वेगवेगळी रूपं सांगितलेली आहेत, पण त्याचं काम मात्र एकच आहे. ऐकूया का ती कविता? ऐकवते. कवितेचं नाव आहे ज्योत. आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले इवली मग पणती, घराघरातून मिणमिणती. समई केले मला कुणी, देवा पुढती नेवोनी. निघून आले बाहेर, सोडित काळा साधूर.
काचेचा मग महाल तो, कुणी बांधुनी मग देतो. कंदील त्याला जन म्हणती, मी सतयातील परिज्योती. बत्तीसे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे. वरात मज वाचून अडे, झगझगाट तो कसा पडे. आता झाले मी बिजली, घरे मंदिरे लखलखली. नाही ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. एकच ठावे काम मला, प्रकाश द्यावा सकलांना. कसलेही मज रूप मिळो, देह जळो अन जग उजळो. अशा या दीपज्योतीला आजच्या दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी म्हणजे दीपपूजेच्या दिवशी आपण मनोभावे नमस्कार करूया आणि प्रार्थना करूया. शुभं करोतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते.